सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, काल गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष स्वयंभू हिंदू हृदय सम्राट श्रीमान राजसाहेब ठाकरे यांची शिवतीर्थावरती सभा झाली. या सभेला संबोधित करत असताना अनेक गोष्टींचा उलगडा श्रीमान राजसाहेब ठाकरे यांनी केला. पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या नवनिर्माण सेनेच्या सैनिकांना किंवा जनतेला अपेक्षित होतं ती अपेक्षाभंगावर पाणी सोडलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे लोकांना जे हवं होतं ते बिलकुल मिळालं नाही, त्या पद्धतीचं संभाषण राजसाहेब ठाकरे यांचं झालं नाही असा आरोप माझा नव्हे तर जनतेचा आहे. आणि अनेक लोकांनी याच पद्धतीनं भूमिका सोशल मीडियामध्ये मांडली. राजसाहेब ठाकरे यांची भूमिका जनतेला किंवा महाराष्ट्रातील लोकांना पटली का ते सोडा, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांना तरी पटलं का ह्याची सुद्धा चौकशी श्रीमान राजसाहेब ठाकरे यांनी करायला पाहिजे. म्हणून याच विषयावरती आज परखडपणे मांडणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती याच माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, माझ्या भूमिकेशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपलं मत वेगळं असू शकतं. जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना याच माध्यमातून करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी स्थापन झालेली महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज कुठल्या टप्प्यावरती येऊन थांबली याविषयी एक सर्वे करायला पाहिजे किंवा याविषयी एक विवेचन व्हायला पाहिजे आणि ते स्वतः राजसाहेब ठाकरे यांनी करायला पाहिजे असं माझं परखडपणाने मत आहे. मागल्या वर्षांपासून आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या या सालापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाटचाल कशा पद्धतीने सुरू आहे ते सुद्धा राजसाहेब ठाकरे यांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणजे निव्वळ बालिश भाऊ ऐकात बडबडला अशी भूमिका घेऊ नये. लोकांसमोर यायचं आणि काहीतरी फक्त वात्राळ वाचाळ बडबड करत राहायचं आणि लोकांना फक्त हसवायचं, नकला करून दाखवायच्या एवढंच काम सध्या राजसाहेब ठाकरेंकडे राहिलं की काय असं आत्ता निदान मला तरी वाटतंय.
एकेकाळी याच माणसाला महाराष्ट्र मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असणारा नेता म्हणून पाहत होतं. म्हणजे एवढी लोकांची प्रखर इच्छा होती की राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचं भावी मुख्यमंत्री बनावं, असं नेतृत्व त्यांच्याकडे होतं. अभ्यासू नेता म्हणून जनता त्यांच्याकडे पाहत होती. पण निव्वळ आणि निव्वळ जनतेची फसवणूक झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बऱ्याच वेळा राजसाहेब ठाकरे यांनी बऱ्याच भूमिका वारंवार बदलल्या, बऱ्याच आंदोलनाची त्यांनी सेटलमेंट केली, त्यांनी आंदोलनं स्वतः मोडीत काढली. मग ती फिल्म इंडस्ट्रीतली असो, मराठी माणसांच्या मराठ्या पाट्या असो, लावरे ते भोंगे असो किंवा रस्त्यावरचे युपी बिहारी भैया हटाव ही योजना असो, मराठी माणसासाठी मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये टिकली पाहिजे आणि मराठी माणूस जर टिकवायचा असेल तर मुंबई महाराष्ट्राकडे राहिली पाहिजे. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका होती, ती बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती आणि त्यांच्याच भूमिकेच्या पाठीमागं इथून मागला कार्यकर्ता मराठी माणूस राहिलेला होता. परंतु या गोष्टीला हरताळ फासण्याचं काम राजसाहेब ठाकरे यांनी केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती पाऊल ठेवून पुढे ते आले. बाळासाहेबांना विठ्ठल म्हणून दर्जा त्यांनी दिला, मात्र बाळासाहेब ठाकरे यांची प-, सारखी परखड भूमिका राजसाहेब ठाकरे निभावू शकले नाहीत. त्यांनी वेळोवेळी सेटलमेंट केली आणि आपल्या फायद्याचं स्वार्थी राजकारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलं असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं होणार नाही. कारण टोलचं जे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं गेलं होतं ते आंदोलन कशा पद्धतीने दडपलं गेलं हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. ते बिल्डरांना कशा पद्धतीने हाता हाताशी धरतात, ते कशा पद्धतीने सेटलमेंट करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेपासून समोर लपून राहिलेलं नाही. अदानी अंबानीशी त्यांच्या कशा पद्धतीने संबंध आहेत हे सुद्धा जनतेला आता समजून चुकलेलं आहे. म्हणून राजसाहेब ठाकरे यांच्यावरती महाराष्ट्रातल्या जनतेचा बिलकुल विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अधोगती फक्त आणि फक्त त्यांच्या संस्थापक अध्यक्षामुळे झालेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये एकेकाळी पॉवरफुल असणारा हा पक्ष आज कुठं आहे? फक्त आणि फक्त निव्वळ एकच आमदार गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला निवडून आलेला होता. नाशिकमध्ये एक हाता एक हाती असणारी सत्ता ही सुद्धा राजसाहेब ठाकरे यांना टिकवता आलेली नाही. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, त्या त्यांच्याकडे होता. महानगरपालिका नाशिकची राजसाहेब ठाकरेकडे होती. फक्त हेकेखोरपणामुळं धुळदाण झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
आज वेळ होती राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेसाठी चार पाच सीट बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित सारख्या लढवायला पाहिजे होत्या. घराघरात यांचं निशाण गेलं असतं, कार्यकर्ता कामाला लागला असता, कार्यकर्त्यांना ऊर्जा निर्माण झाली असती आणि याचा फायदा आज तुमचे सीट निवडून नाही आली तर उद्या मात्र विधानसभेत तुम्हाला झाल्याशिवाय राहिला नसता, हे सुद्धा राजसाहेब ठाकरे यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. पण त्यांनी काय केलं, दिल्लीची वारी केली, शहांचे मोदींचे हातपाय जोडले आणि आत्ता कुठंतरी आम्हाला सत्तेत सामावून घ्या, आम्हाला दोन पाच तिकीटं द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशी एक त्यांच्याशी सेटलमेंट केली. पण शहा आणि मोदींनी त्यांना मोजलं नाही, त्यांना कोलते पाटील केलं. आत्ता तुम्ही आम्हाला लोकसभेसाठी पाठिंबा द्या, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुमचा विचार करू, असं एक पोकळ आश्वासन शहांनी राजसाहेब ठाकरे यांना दिलेलं दिसतंय. ती बंद दाराआडची चर्चा त्यांनी त्या सभेमधून प्रकट जाहीर प्रकट केलेली नाही, पण ते लपून राहिलेलं नाही. मीडियातून ते वारंवार समोर आलं आणि पत्रकारांनी ते या ठिकाणी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला, पण राजसाहेब ठाकरे यांनी पत्रकारांवरतीच टीका केली. हागायला जाताना सुद्धा पत्रकार पाठीमागं पळतात, मग हागावं की काय करावं हे पत्रकारांनी आता सांगावं, नाहीतर त्यांनीच माझ्याबद्दल माझ्या मागचं हे काम माझं करावं. म्हणजे येथपर्यंत टोकाची टीका राजसाहेब ठाकरे करतात, म्हणूनच महाराष्ट्रात त्यांना नकलाकार म्हणून संबोधलं जातं. राजसाहेब ठाकरे, तुम्हाला महाराष्ट्राची आणि देशाची जर एवढीच कळकळ आहे ना, मग मग तुम्ही असे निवडणुका आल्या आल्यावरच का बिळातनं बाहेर येता? पाच वर्ष तुम्ही असता कुठं? फक्त तुमचे वर्षाचे संमेलन, आंदोलन आणि तुमची भाषणं एवढंच आम्ही बघतो. मग तुम्ही कधी मोदींवरती टीका करता, कधी पवारांवर टीका करता, कधी राष्ट्रवादीवर, कधी फडणवीसांवर, कधी उद्धव ठाकरेंवरती तुम्ही टीका करत असता. पण लोकांच्या हिताचं किंवा कशाचं तुम्ही काहीही काम करत नाहीत. जे राहिले सायले शिल्लक मनसैनिक होते ते सुद्धा आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडून गेलेत. पुण्यातली तर परिस्थिती खूपच वेगळी आहे. म्हणजे रुपालीताई पाटील होत्या, वसंत मोरे होते, म्हणून मनसेला पुण्यामध्ये शोभा होती. आज परिस्थिती बघा, ठराविकच हाताच्या बोटावर मोजण्यासारखे कडवट मनसैनिक पुण्यामध्ये राहिले. आता राहिली कुठं? आणि तुम्ही त्यांना हिनवताय शिल्लक सेना, शिल्लक सेना, शिल्लक सेना. अहो तुम्ही ज्यावेळेस एक बोट दुसऱ्याकडे दाखवता तर चार बोट तुमच्याकडे आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही काही धुतल्या तांदळाचे बिलकुल नाहीत. तुमच्या बुडाखाली सुद्धा अंधार आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. आलं का ध्यानात? म्हणूनच तुमची कुठंतरी फाईल एखादी ओपन करतो असं म्हटले असतील की तुम्ही सुटले पळत दिल्लीला.
एकोणीसशे ऐंशी साली म्हणे बाळासाहेब ठाकरे दिल्लीला गेले होते आणि इंदिरा गांधींशी त्यांनी चर्चा केली होती. मी काय पहिला ठाकरे नाही जो दिल्लीत जाऊन चर्चा करतोय, आणि चर्चा केलं तर बिघडलं कुठं, हाच प्रश्न तुम्ही या भरसभेतून मांडला होता. पण समोरच्या दारानं जाणं आणि मागल्या दारानं जाणं याच्यात खूप मोठी तफावत आहे राजसाहेब ठाकरे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे, पण तुम्ही नेहमी हिटलरशाहीची भूमिका करता, दबाव तंत्राचा अवलंब करता, लोकांना तुमच्याच पदाधिकाऱ्यांना बोलून दिलं देत जात नाही असा सर्रास आरोप होतोय. त्याचं काय, तुम्ही आमदारांना आजपर्यंत किती दाबलं, बाजूला सारलं हे जनतेने बघितलंय ना. राजसाहेब, तुम्ही तुमच्यातले नेते मोठेच होऊन दिले नाहीत, तुम्ही तुमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे स्तंभ उभेच केले नाहीत. फक्त हेकेखोरपणा, मीच आहे, माझीच आहे, मीच घातलेलं अपत्य जन्माला घातलेलं मीच वाढवणार, माझ्याच अंद्यावर खेळवणार, मी म्हणन तसंच झालं पाहिजे, असं साहेब तुमची भूमिका आहे. म्हणून तुमची भूमिका जर चुकतीये ते कुणीतरी तुम्हाला सांगायला पाहिजे, ते कुणी सांगताना दिसून येत नाही. पण मी नरेंद्र मोदीचं नाव पंतप्रधान पदासाठी पहिल्यांदा घेतलं. मी महाराष्ट्रातला नव्हे देशातला पहिला नेता असा आहे जो म्हटला की नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान देशाचं करा, किंवा तीनशे सत्तर कलम हटवायसाठी पहिल्यांदा ट्विट कुणी केलं तर राजसाहेब ठाकरे यांनी केलं. कधी तुम्ही निवडणूक आयोगावरती घसरताय, कधी तुम्ही पत्रकारांवर घसरताय, कधी तुम्ही महागाडीवरती घसरता, म्हणजे नेमकं काय? तुम्ही भ्रष्टाचारावर कधी बोलणार आहे? तुम्ही वाढत्या महागाईवर कधी बोलणार आहे? तुम्ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे कधी लक्ष घालणार आहे? तुम्ही बेरोजगारीवरती कधी बोलणार आहे? तुम्ही शेतकऱ्यांसाठी कधी बोलणार आहे? तुम्ही वंचितांसाठी कधी बोलणार आहे? कधी बोलणार कधी आहे तुम्ही राजसाहेब ठाकरे? तुम्ही फक्त लोकांकडे एक बोट दाखवता, म्हणलं ना मी नाही त्यातली कडी वाचली, तशी भूमिका आहे तुमची. हे सुद्धा या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे, कारण दाखवायची डावी आणि हाणायची उजवी अशी पद्धत आहे राजसाहेब ठाकरेंची. कोहिनूरची फाईल आली असेल किंवा ती इंदू मिलची फाईल बाहेर आली की सुटले पळत. अहो त्यांच्यात आणि तुमच्यात काही फरक नाही, सगळे एकाच माळेचे मणी आहेत. तुम्ही म्हणले भारतामध्ये तरुणांची टक्केवारी खूप वाढली. अहो तरुणांची टक्के ना, बेरोजगारांची टक्केवारी वाढली. मुलांची लग्न होत नाही, बे का होत नाही तर हाताला काम नाही, धंदा नाही, नोकरी नाही, लग्न होणार कशी? आरक्षणाच्या मुद्द्यावरती देश भांडतोय, पेटतोय. मणि मणिपूरला जाळपोळ झाली, दंगली झाल्या, भडकोल्या, तुम्ही काय सांगणार? भोंगे उतरा, आरत्या घ्या, हिंदू राष्ट्र करा, ही तुमच्या भूमिका आहे. म्हणे देश महासत्ता बनणार आहे. अशाने महासत्ता बनतो का देश? राजसाहेब ठाकरे काय पाहिजे, काय अपेक्षा जनतेच्या, काय बोलताय तुम्ही? बोलाचा भातन बोलाची कडी, निव्वळ फालतू बडबड, कशाचाच मागमूस कशालाच नाही. हा, मला शिवसेना लुबडायची असती तर मी पाठीमागच लुबडली असती.
लुबडायची होती, धरलं होतं कुणी? मी पक्ष फोडायचं राजकारण करत नाही, बोलाचा भातन बोलाची कडी म्हणतो म्हटलो ना, फक्त बोलायचंय. <clears throat> आत्ता गरज होती, तुम्ही जर पाठिंबा दिला असता, मोठेपणा दाखवला असता, दोन भाऊ एकत्र आले असते तर केवढी मोठी ताकद झाली असती. पण तुम्ही मात्र दुसऱ्याच्याच शेपटाला धरून तुम्हाला चालायचंय, दुसऱ्याच्याच हाताला करंगळीला धरून चालायचंय. <clears throat> नाशिकच्या सभेतून बोलणार की आता मी सगळं शिवतीर्थावरच बोलन, हिथं काय बोलणार नाही, तिथं जाऊन काहीच बोलायचं नाही, बाकीची बडबड करत राहायचं. म्हणजे लोकांना झुलवत ठेवायचं, परखडपणे भूमिका मांडायची नाही, नेहमी आडगळीतली भूमिका घ्यायची, लोकांपासून लपून काही गोष्टी ठेवायच्या आणि ब्लू प्रिंट माझ्याजवळ तयार आहे म्हणून सांगायचं. हे ताकाला जाऊन गाडगं लपवण्याची पद्धत आहे राजसाहेब ठाकरे. परखडपणे भूमिका व्हायला पाहिजे, आमचं पटो ना पटो, <clears throat> पण आम्ही मात्र बोलत राहणार. आमचा आवाज कुणीही दाबू शकत नाही आणि आम्हाला कुणाच्या हातापाया पडायला जमत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलात की मी कुणाच्या हाताखाली काम करणार नाही, कोण म्हटलं तुम्हाला काम करा? कुणी तुम्हाला बळजबरी केली की माझ्या हाताखाली काम करा? तुमचाच पक्ष तुम्हीच वाढवा ना, तुम्ही स्वयंभू व्हा, मराठी माणसाची भूमिका मांडा, मराठी माणसासाठी झटत राहा, एका भूमिकेवर ठाम राहा. सतत सरड्यासारखे इकडून तिकडे इकडून तिकडून उड्या नका मारू. पाउस पडला की बेडूक कसा बाहेर येतो पावसातनं, डराव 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 करतो, तसं करताय ना तुम्ही. निवडणुका आल्याच की मात्र बाहेर काढायचं, लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ म्हणायचं. लोकांचे व्हिडिओ बघण्यापेक्षा तुमचे स्वतःचे व्हिडिओ बघा, मागले व्हिडिओ काढा दोन हजार एकोणीसचे, बघा जरा काय काय बोलत होते मोदींबद्दल, काय काय टीका करत होते, टोकाच्या टीका. बघा व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ आणि बघा तो व्हिडिओ स्वतः बघा आणि मोठमोठ्याने हसा पोट धरून. जनता इडी नाही, आमच्या कपाळावर मुरकलेलं नाही, आम्हाला सारं कळतं. आज महाराष्ट्रातला तरुण सोशल मीडियामुळे जागृत झालेला आहे. कुठल्याही नेत्यांवरती आता आमचा बिलकुलही विश्वास नाही. जो आमच्यासाठी हिताचे मूलभूत प्रश्न संसदेत विधानभवनात मांडन तोच इथून पुढच्या काळात निवडून जाईल. ईव्हीएम मशीनचा जो बागलबा तुम्ही दाखवला किंवा निवडून आलेले जे तुम्ही फोडून परत तुमच्या पार्टीत घेताय, भ्रष्टाचारी पार्टी झालेली आहे तिकडे महायुती. ईडीची सीबीआयची भीती दाखवायची आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, नाहीतर मग जेलात जायचं. अरविंद केजरीवाल सारखा मुख्यमंत्री असताना सुद्धा माणूस ईडी मध्ये कित्येक दिवसांपासून अटक आहे. कशासाठी ही भूमिका चालली आहे? हिटलरशाही, दडपशाही कशासाठी करताय? बांधवांनो, आपल्याला सुद्धा विनंती आहे, हीच वेळ आहे.
हीच वेळ आहे परखडपणे भूमिका घ्यायची, कुणाच्या बाजूने उभं राहायचं, कुणाला मतदान करायचं हे जनतेने आता ठरवलं पाहिजे. तुम्हाला भ्रष्टाचारी पार्टी हवी का तुम्हाला न्याय आणि सत्तेमध्ये न्याय देणारी पार्टी हवी ते आता तुम्ही ठरवलं पाहिजे. बघा, तिकडे राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, नाही तर एकनाथजी शिंदे साहेब यांची शिवसेना असेल, सगळे खोके बोके त्या ठिकाणी जाऊन बसलेत. ईडी बीडी सीबीआय वाला भीती दाखवून त्यांनी एकदम काबीज करून ठेवले. पोपटाला पिंजरात, बाहेर आला तर पंख मुरगाळीन, मार मुरगाळीन अशी अवस्था करून टाकली त्यांनी. म्हणून सगळे चाटे चोटे भारतीय जनता पार्टीत सामील झाले. समजून घ्या, कुणालाही देशाचं देणं घेणं नाही, जनतेचं देणं घेणं नाही. प्रजा मेली तरी चालेल, राजा मात्र सुखात राहिला पाहिजे, अशीच भूमिका घराणेशाही. ह्याचा बाप झाला आमदार खासदार की ह्याचा लेक बी आमदार खासदार आणि ह्याची बायको आमदार खासदार, यांना सारा हवंय. जनतेनं मात्र गप्प बसायचं. कितीही तुमच्यावर लादलं, महागाईचं आगडोंब केला, तुम्ही पार भिकारी झाले, रस्त्यावर आले, मेले तरी तुमचं कुणालाही देणं घेणं नाही. समजून घेतलं पाहिजे. म्हणून डोकं चालवा, आपल्या धाडावर आपलं डोकं, आपल्या डोक्यात आपला मेंदू, मेंदू संगती घेऊन जा मतदान करायला जाताना. समजून घ्या, कळकळीने सांगतोय, भूमिका आमची कळकळ वाटते कारण आम्ही विचार करतो, आम्हाला माहिती आहे काय चाललंय देशात. फक्त आपल्याला दाखवलंय वेगळं आणि चाललंय वेगळं. या देशावर आर्थिक बोजा वाढत चाललाय, देशात कुणाच्या तरी घशात घातला जातोय. अडाणी अदानी अंबानी सारख्या मोठमोठ्या उद्योगपतींच्या घशात हा देश घातला जातोय. नोकऱ्या संपवल्यात, खाजगीकरण आणलं जातंय. आणि आता जर दोन हजार चोवीस ला पुन्हा ही भ्रष्टाचारी पार्टी या देशामध्ये निवडून आली तर मग मात्र वाटोळ होणार आहे. आणि मग तुम्ही जे म्हणताय मग संविधान वाचवणार आणि संविधानाला हात नाही लावू शकत, तुम्हाला माहिती नाही होणार रात्रीच बदल होतील कायद्यात. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, जाती जातीमध्ये तणाव निर्माण केला जातोय, भांडणं लावली जातात, सख्खे शेजारी एकमेकांचं तोंड बघत नाहीयेत. तिकडे ओबीसी वेगळे करून ठेवले, मराठा वेगळे, धनगर वेगळे, चाललंय काय समजून घ्या. निवडणुका आल्या की दंगले घडवला जातात. इतक्या दिवस हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम चाललं होतं, पण आता अठरा पगड जातात, बारा बलुतेदारांमध्ये भांडणं चालू झालेली आहेत. तुम्हाला दाखवलं जातंय आरक्षणाचं गाजर, पण अहो आरक्षण राहिलंय कुठं हेच समजून घ्यायला कोणी तयार नाहीये. हा त्याच्या विरोधात, तो त्याच्या विरोधात, हे त्याच्याविषयी काहीतरी बोलतो, तो त्याच्याविषयी चिखलफेक करतोय, आणि हे एकमेकांमध्ये फक्त कणवळा काढतात. तू मारल्यावानी कर, मी मार खाल्ल्यावानी करतो. अहो हे दोघं सख्खे भाऊ आणि दोघं मिळून जगाला विकून खाऊ अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून या लबाड लांडग्यांवरती बिलकुल विश्वास ठेवू नका माझ्या भावांनो.
आलं का लक्षात? अहो हे दलाल लोक आहेत, दलाल. आणि मीडिया सुद्धा दलाल झालाय. खऱ्याचं खोटं, लबाडाचं तोंड मोठं अशी परिस्थिती झालंय. खरं ते दाखवलं जात नाही, खरं ते लपवलं जातंय. फक्त आश्वासनांची खैरात या देशामध्ये केली जाते. आपली लुबडणूक, पिळवणूक, छळवणूक रोज होते. रोज माणसं भुकेनं व्याकुळ होऊन मारतात आहे. पिण्यासाठी पाणी नाही, चालण्यासाठी रस्ते नाही, चाल डोक्यावरती छप्पर नाही. चाललंय काय माझ्या देशात? बांधवांनो, मेंदूला आहे ना संताप येतोय, डोकं भरमिष्ट चाललंय, म्हणजे डोळ्यातून अंगार निर्माण होतोय. काय करावं काय ना अशी भावना मनात निर्माण होते, पण आपल्या हातातच काय राहिलेलं नाही. म्हणून बांधवांनो, सतसत विवेक बुद्धीनं विचार करा, सतसत विवेक बुद्धीनं विचार करा. मतदानाला जाताना चांगल्या उमेदवाराला निवडून द्या. हरामखोर भ्रष्टाचारांना बाजूला सारा. गाडायची वेळ आलेली आता. तुमच्या हातात बटन आहे, लक्षात ठेवा. बटन हे साधं सुधं बटन नाही. पैशामध्ये मोहामध्ये अडकू नका. दारूच्या बाटलीला, मटणाच्या हाडकाला बाटू नका, लक्षात ठेवा. योग्य उमेदवाराला मतदान करा. कुठल्याही पार्टीच्या मागे जाऊ नका, कुठल्याही नेत्याच्या मागे जाऊ नका. बाप माझा त्या पार्टीचा आहे, भाऊ माझा ह्या पार्टीत आहे, माझा मामा, माझा दादा, माझा काका त्या पार्टीत आहे म्हणून मतदान करू नका. जो चांगला वाटतोय, जो खरा आहे, न्यायाची हक्काची बाजू मांडू शकतो, संसदेत तुमच्याविषयी बोलू शकतो, अशा लोकांना संधी द्या. जे डंगरे झाले, डुंगरे झाले, ज्यांच्या डोक्यात भुस्सा भरलाय, जातीचं विष पेरलंय या देशावरती, ते काय हिटलरशाही लादू पाहतात, त्यांना आता बाजूला खड्यासारखं निवडून ठेवायची वेळ आलेली आहे. समजून घ्या, उमजून घ्या, नाहीतर राजसाहेब ठाकरे लोक आपला मेंदू भ्रमित करतील आणि आपल्याला वेगळी दिशा दाखवतील. म्हणून कुठल्याही नेत्याचं ऐकू नका, अशी परकड भूमिका या ठिकाणी मांडतो. बाकी आपण सर्वजण सुज्ञ आहात. योग्य उमेदवाराला संधी द्या, समजून घ्या, उमजून घ्या आणि मतदान करा ही विनंती करतो आणि तूर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.